चला आज वहिनीचा काटा काढू हातातला.
बड़ा हरामी हो बेटा.
समजलं? तुम्ही वेगळं समजता.
मम्मी मला काटा काढतो माहिती होतं हातात.
Hello guys, good morning, welcome to my new vlog.
कोई कुछ नहीं बोलेगा, कोई कुछ नहीं बोलेगा, ओके?
अजून दोन माणसं पाठवते का?
दादा एक नंबर बिना का काय लक्ष
मी एकटा टाकत होतो, एकटा
एक केलं मी नीट केलं.
सातवीपासून.
हे खाली सोडायचं आहे, आतमध्ये सोडा घालायचं.
तसंच खाली सोडायचं.
दादा तुम्हाला काय सातवी बसून मग एकटी ठेवलं ना.
मी झोपत होते.
काय झोपत होते? आयला या अवघड आहे. दादा सांगेल, राहू दे मग हेच राहू दे.
बसताय म्हणून ठेवायला पण पाहिजे ना.
हे
टाका नाही, नाही, पैशासाठी नाही समाधान. वाट्टी वाट्टी शहाणी.
हे आता चुकीचं आहे ना. आता म्हणतेस होय, बसताय म्हणजे ठेवायला पाहिजे.
दादा मग झोपते.
कधी मान्यच केलं नाही. हा केलं म्हणून मान्य कर की कधीतरी.
करायला पाहिजे घरात.
करायलाच पाहिजे. मी म्हणते मान्य करा पाहिजे तर करायलाच पाहिजे म्हणते. उलटाच शब्द आहे हिचा. काय बोलायचं? तसंच आहे तुझ्या बाबतीत मग आता.
झालंय दादा
ठेवा हे.
हो, आता ठेव, ठेव.
उचला.
आता एवढे प्रश्न केले म्हणजे
हो मग मी करतच नाही म्हटल्यावर आता पण नाही करत.
मी केलं नाही म्हणते कुठं करायला पाहिजे म्हणते. ए शाने तशी टाकते.
असं मी कधी
वर जाय ना एका साईडनं.
तुला कोण बोलवलंय मग?
मी हा तुला
लोलू बोल मध्ये कलतात. लोलू बोल लोलू बोल लोलू बोल नुसती नुसती लोलू बोल.
बरं.
हा माझा हात दुखायला लागला हो मम्मी, हातावर मारला.
तिथं उभा करायचं ना मम्मी. हे कशाला उगाच घेत बी नाही तर दादा दादा शिवसाठी राहू दे बरं ठेव.
तर साडेसात वाजलेले आहेत. बघायला फिरवून आणलेलं आहे. वहिनीने सगळे काम केलेलं आहे, मम्मीने काम केलेलं आहे माझं.
ए बघ्या
हीच ती वेळ आहे बघा इकडे या.
नको बरं जा.
मस्तपैकी थंडी आहे, गारवा, ऊन आलेलं आहे त्यातनं. मग तर ते जास्त जातं तसं मारले की. बघायचं असलं बघू शकता. परत मी काही येऊन उपयोग नाही.
ए बरं एवढं एवढं हात लावला तर लगेच
मग त्याला डवाचलं ना तुम्ही, असं झालं.
मम्मी पप्पाची आंघोळ झाली.
हे बघा आता गेल्या तरी आंघोळ झाली का म्हणते. बघितलं मम्मी कुठे ही तरी कुठे गायबच होते लगेच. बर पप्पाची आंघोळी झाली का म्हणतात लगेच. आणि परत हळूच पप्पाला काय तर सांगतात. आपण आपण काय बोललो ना पप्पाबद्दल तर वहिनी लगेच जाऊन सांगतात.
मोठी.
ती वहिनी काठी काठी उचला येते.
नहीं नहीं नहीं, नहीं साळुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई.
म्हणजे धरायला
नाही.
I missed it यार.
दादा.
शे, चला आवरू आपलं काम.
कसं वाटलं तुला? बरं वाटले मग म्हणलं धर, हेच ते वेळा, हेच ते वेळा.
धर मला धर.
वास घेऊ दे गाडीचा, कुठनं कुठनं फिरल्या गाडी बघतोय ते.
धर एकदा.
मस्त बी ऊन पडलेलं आहे.
मस्त ते कोण पडलं, मस्त किती गारवा.
चला आज वहिनीचा काटा काढू हातातला.
बड़ा हरामी हो बेटा.
समजलं? तुम्ही वेगळं समजता.
मम्मी मम्मी मला काटा काढतो म्हणते हातातला, म्हणजे काय करायचंय बघ की.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
धर धर पेन धर.
मम्मी भांडी धुते आणि तुम्ही इकडे आलाय, वा.
मम्मी बघ की.
मला हे पटलंच नाही अजिबात.
तुझं म्हणणं काय, हात दुखतो म्हणल्यानं काटा काढायचा आहे.
हा बघा काय म्हणते मग.
हात दुखतो म्हणल्यानं काटा काढायचा म्हणल्यानं.
बघ की धर.
चला लवकर, टाइमपास करताय.
मग
हो हो चला या इकडे या या आपल्या राज सिंहासनावर आहे. हा आता ते ओ ओ ओ का हम्म हा अरे हा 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 जायचं पप्पांकडे गेला सोंड्या. तर काय झालेलं आहे आता फायनली लय लोड वाढलेला आहे डोक्यावर. काय करा. मम्मी पप्पा मम्मी आणि वहिनी गेल्यात रानात. आत्ताशी पप्पा फ्रेश व्हायला गेलेले आहेत. पप्पा आले की मी जाणार फ्रेश व्हायला. चला हो सत्य फ्रेश हो. मम्मी कुठं आहे?
मम्मी नाही ह्यांच्यात गेली.
काय झालं काय झालं? काकून जात बर. हे तर पप्पा गेलेले आहेत मोटर चालू करायला. मस्तपैकी सूर्यास्त होतोय. जायचं आहे थोड्या वेळात तुला फिरवायला. बर जायचं जायचं. चला फ्रेश हो आता. काही दिवस मावळलेला आहे आणि जाऊया आता बघायला फिरू. मला वाटलं मम्मी आणि वहिनी फिरवतील, पण नाही, त्यांना स्वयंपाक बनवायचा आहे. ही सोंड ओळखतो उडकतोय काय ना काय. चला आता रानातनं जाऊन आलेत वहिनी आणि मम्मी, त्यामुळं प्रॉब्लेम आला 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 आला. चला साहेब आलेले आहेत, पळत येतात जराशी, थोडासा व्यायाम पण होतोय जरा मोकळं फिरल्यामुळं, स्वतः स्वतः जर पळतं ना त्यामुळं. हां फेरा हे कान का असं झालं, परत किडा बिडा गेला म्हणजे अजून परत त्रास. थांब चला. आणि इकडे बघू शकता.
तुम्हाला काय घ्या पप्पाच्या
घे, अजून मिरचा आहे अजून.
पप्पा तुमच्या ताटाकडे बरं मोबाईल जातो सारखा.
जरा शेंगदाणा चटणी द्या, सकाळी शेंगदाणा चटणी घेतली नव्हती मी. चला द्या.
ही घेतली का?
हो, हो.
चला.
मी तुझं ही भाजी
ही आता शेवगे शेंग आहे, चपाती आणि भात आणि भाकरी पीठ सुरू करू, आणि सुकी भाजी पण आहे.
आणि सुकी भाजी आहे त्यात.
दोन दोन.
तर चला गाईज, ब्लॉगला इथं संपवू. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तले बाय बाय.